नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनमध्ये जे आपण एकरी बियाणे टाकलं तर त्याचा एकरी बियाण्याचा आणि उत्पादनाचा कसा फरक असते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की एकरी बियाणं, त्याचबरोबर दोन झाडातील अंतर, याच्यामध्ये झाडाला लागलेली जे <clears throat> शेंगाचं प्रमाण आहे ते कशा पद्धतीचं असते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की एका ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला एक बी असेल तर किती माल लागू शकते किंवा दोन बी असेल तर किती लागते आणि तीन बी असेल तर किती लागते आणि बियाणे किती असायला पाहिजे, एका ठिकाणी एक बी पाहिजे का दोन पाहिजे का तीन पाहिजे, जेणेकरून आपल्याला उत्पादनामध्ये वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणजे या हिशोबानं आपल्याला बियाण्याची संख्या जी आहे एका ठिकाणी एक पाहिजे का दोन पाहिजे का तीन पाहिजे, या हिशोबानं आपण तसं नियोजन करावं लागते. तर माझा जसा याच्यामध्ये अनुभव आहे तर दोन झाडामधील अंतर जसं आपण 6.5 इंच, 7 इंच, 8 इंच, 9 इंच ज्या पद्धतीने आपण ठेवतो त्याच्यामध्ये अंतर जे आहे, बाहेर जमीन असेल तर अंतर कधीही दोन झाडामधील अंतर जे आहे कमीत कमी बाहेर जमीन असेल तर 7 इंच ठेवलं पाहिजे. आणि एका ठिकाणी तुमचे तीन झाडं तुम्ही 4 टाका का 5 टाका, पण उगवताना तुमची तीन झाडं जास्तीत जास्त एका ठिकाणी राहिली पाहिजे. या हिशोबाने तुम्हाला सेटिंग जे आहे, जे आपण टोकन मशीन सेटिंग जे म्हणतो आपण, त्या ठिकाणी तुमची राहिली पाहिजे. कारण की ज्या ठिकाणी तुमचे तीन झाडं असतील त्या ठिकाणी तुमचे 200+ शेंगा एका झाड म्हणजे तीन झाडाला मिळून 200+ शेंगा एका ठिकाणी राहतात. तेच जर तुमचं एक झाड असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शेंगाचं प्रमाण जे आहे कमी मिळते. परंतु हेच जर तुमचे धुऱ्याच्या कडेला वगैरे तुम्ही लावले असेल एक झाडांना, त्या ठिकाणी सूर्यप्रकाश, मोकळी खेळती हवा वगैरे चांगली मिळते, त्या ठिकाणी शेंगाचे प्रमाण जे आहे ते मोकळ्या रानामध्ये जास्त राहते. परंतु जे असं आपण एकदम बीच एकदम मधीमध्ये येतो, म्हणजे प्लॉट एकदम प्लॉटच्या मधोमध्ये येतो आपण, तेव्हा मात्र ज्या ठिकाणी एक झाड असते तेव्हा हे तीन झाड काय करतात की एका झाडाला दाबते. कारण की एक ते नियमच आहे, एकाचा पावर आणि तिघाचा पावर, हे तिघाचा पावर एकापेक्षा कधी जास्त असते. परंतु जेव्हा आपण प्लॉटमध्ये येतो तेव्हा समजा इथं एक झाड आहे, इथं तीन झाड आहेत, तर हे जे तीन झाडं जे आहेत हे एका झाडाला दाबते, त्याच्यामुळे या झाडाला जे आहे सिंगल झाडाला या ठिकाणी माल कमी राहते. परंतु ज्या ठिकाणी तुमचं तीन दाण्याचं सेटिंग आहे एका ठिकाणी, त्या ठिकाणी मात्र झाडाला शेंगा जे आहेत ते चांगले राहतात. परंतु हेच जर आपण उलट ज्या ठिकाणी मोकळी हवा आहे किंवा मग कडेला जे आपण झाडं म्हणतो, कडेला ज्या झाडं असतात त्याला मात्र ज्या ठिकाणी एक किंवा दोन झाडं आहेत त्याला ज्याला मोकळी हवा भेटली त्या ठिकाणी मात्र त्या एक किंवा दोन झाडाला तीनपेक्षा जास्त माल राहतो, कारण की त्याला सूर्यप्रकाश आणि त्याचबरोबर मोकळी खेळती हवा मिळते आणि फुटवा काढण्यासाठी चांगली मदत होते आणि त्याला स्पर्धक नसतात वाढण्यासाठी, फुटवे काढण्यासाठी त्याला स्पर्धक नसतात, त्याच्यामुळे ते सिंगल झाड किंवा डबल झाड जे आहे ते चांगलं डेरेदार बनत असते. परंतु तीन झाडं तुम्ही असं मोठा म्हणजे जास्त दाट जागी तुम्ही जर गेले तर ज्या ठिकाणी तीन झाडं आहेत त्या ठिकाणी माल जास्त राहते. आता तुम्ही स्वतः शेतामध्ये जाऊन अनुभव घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी दाण्याची संख्या आपण मोजायची आहे. एक आता समजून घ्या, ही एक लाईन आहे, एक या एका झाडापासून तर हे असे 10 झाडं मोजत न्यायचे. आणि काही ठिकाणी 2 झाडं असतील, काही ठिकाणी 3 असतील, काही ठिकाणी 4 असतील, काही ठिकाणी 1 असेल, कुठे खाडं पण असेल. पण तुम्ही एक अनुभव घ्यायचं म्हणून तुम्ही प्रत्येक या 10 झाडाचे तुम्ही शेंगा मोजायच्या. म्हणजे ज्या ठिकाणी आपण एका फुलीवर 3 झाड टाकले, एका फुलीवर 2 टाकले, इथे 1 टाकला, कुठं पुन्हा गॅप आहे, 4 आहे, ज्या ठिकाणी 3 आहे त्याला सर्वात जास्त सेटिंग, शेंगाची सेटिंग जी आहे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. परंतु याच्यामध्ये तुम्हाला 2 झाडामध्ये अंतर हे जास्त ठेवावं लागते, कारण की जर तुम्ही 5 इंचावर जर ठेवलं, समजून घ्या टोकन मशीन जातं काले नाही, आणि प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही 3-3 दाणे टाकत नेले त्याच्यामध्ये सर्व झाडं एक समान वाढतात, त्याच्यामध्ये दाटी होते आणि तेवढा काही माल सोयाबीनला जास्त लागत नाही. परंतु संख्यासुद्धा काही ठिकाणी 2 पाहिजे, काही ठिकाणी 3 पाहिजे. सरसकट 3 बियाणं नसावं, म्हणजे संपूर्ण ठिकाणी 3 टाकले आणि 4-4 टाकले आणि 3-3च उगवले सर्व ठिकाणी, तर अशा ठिकाणी सुद्धा माल कमी राहते. संख्या कशी राहावं झाडाची, 4 3 4 3 2 4 3 2 1 4 3 2 1 या पद्धतीने जर सेटिंग राहिली म्हणजे सिरीज झाडाची, तर त्या ठिकाणी झाडाला शेंगा जे आहेत मोठ्या प्रमाणात लागत असतात. हे माझा केलेल्या निरीक्षणातून या ठिकाणी तुम्हाला मी सांगत आहे. धन्यवाद.